हा कार्यक्रम संग्रहित असल्याने ध्वनिचित्रमुद्रण सदोष असण्याची शक्यता आहे.
क कशाचा? क
कमळाचा,
क कमलेचा, क
कपटाचा,
क कलहाचा, क
कष्टाचा, करुणेचा,
क क कर्माचा, क कर्णाचा, क कवितेचा, कर्दन काळ कसायाचा,
कन्हैयाच्या कनवाळू कपिलेचा, कलियुगातल्या कलंकाच्या कहाणीचा,
कडाडणाऱ्या करारी ककारांचा, क कवितेचा.
प्रतीक, काय चाललंय तुझं?
ए, माझ्यावर कशाला चिडतेस? एकतर स्वतः उशीर आलीस.
पण कुठे होती हे तरी विचार.
कुठे होतीस?
लायब्ररीत पेपर चाळत बसले होते.
का, विशेष काही खबर?
म्हणजे तुला काही माहितीच नाहीये? बिहारमध्ये कुठल्या तरी गावात तीस गावकऱ्यांची कत्तल करण्यात आली. काय हॉरिबल हे जे चाललंय ते.
शेट. अर्चना, रोज घडणाऱ्या या अशा घटनांमुळे ना माणूस दिवसागणिक संवेदनशून्य होत चाललाय. भ्रष्टाचार, अत्याचार, स्वैराचार या ह्या गोष्टी दिवसागणिक वाढतच चालल्या. आणि मुख्य म्हणजे या सगळ्या गोष्टींचं कुणाला काहीही वाटत नाही.
खरंय तुझं, कुणालाच काहीच वाटत नाही. आणि ह्या सगळ्या अपप्रवृत्तींमुळेच ना समाज आपला बिघडत चाललाय.
हाच हाच प्रत्येक गोष्टींचं व्यापारीकरण झालंय. व्यापार म्हटलं की सेवा या शब्दाची किंमत शून्य. खरंच अर्चना, आपण या विरुद्ध काहीच करू शकणार नाही.
अरे का नाही, खूप काही करता येईल.
काय करता येईल?
बंड पुकारता येऊ शकतो.
बंड तो कसा?
हम्म. तुला सांगते, कविताच्या माध्यमातून या सगळ्या अपप्रवृत्तींवर भाष्य करायचं, समाजाला जागृत करायचं.
नाही, मला नाही वाटत.
का का नाही वाटत सांग मला.
अगं माणूस इतका संवेदनशून्य झालाय ना की त्याच्यावर या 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 कवितांचा काहीही उपयोग होणार नाही.
नाही, मला नाही वाटत. या बोथट संवेदनांना जागृत करण्याचं काम फक्त कविताच करू शकते, हे माझं ठाम मत आहे.
अर्चना,
हो सर.
सर
तुझ्या या गोष्टीला मी शंभर टक्के सहमत आहे.
सर बसा.
असू दे, बसा. प्रतीक, मी ऐकलंय तुम्हा दोघांचं बोलणं.
सर तुम्ही आमचं जर बोलणं ऐकलं असाल तर मगाशी तुम्ही काय म्हणाला?
मी असं म्हणालो की मी तिच्या मताशी शंभर टक्के सहमत आहे म्हणून.
सर काळ बदललाय.
काळ बदललाय प्रतीक, अशी खोटी समजूत आपण किती दिवस करून घेणार आहोत? हम्म? काळ नाही बदलला प्रतीक, आपण बदललोय. हा समाज भरकटलेला आहे, म्हणून कवितेशिवाय आता पर्याय नाहीये. या समाजातल्या भ्रष्टाचाराचा, अन्यायाचा जर सडेतोड शब्दामध्ये जर आपल्याला समाचार घ्यायचा असेल ना, तर पाडगावकरांचं शिष्यत्व आपल्याला स्वीकारायला हवं आहे.
आई शपथ,
म्हणजे छान छान प्रेमगीते लिहायची, भावगीते लिहायची, हो ना?
शटाप भक्ती. पाडगावकर म्हणजे का तुला नुसता प्रेमाचा झरा वाटला? त्यांचा सलाम वाच म्हणजे कळेल तुला.
भक्ती, डोकं ठिकाणावरती ठेवून शांतपणे ऐक आता काय म्हणतो. निसर्गाचं आणि माणसाचं सनातन नातं सांगणारा हा प्रेम कवी जेव्हा पेटून उठतो तेव्हा स्वातंत्र्याचा थेट जमा खर्च मांडतो. म्हणून पाडगावकर खरंच ग्रेट आहे. असा चतु चतुरस्त्र कवी युगातून एखादा जन्माला येत असतो. या समाजामध्ये ज्या वेळेला अराजकता निर्माण होते ना, त्यावेळेला आपल्या भावगीतांमधून पारिजातकाप्रमाणे बरसणारे शब्द वीज बनून त्या अपप्रवृत्तीच्या वरती कडाडतात. त्या कालखंडामध्ये सलामच्या नावाने असाच विजांचा कडकडाट झाला आणि पूर्ण आसमंतामध्ये एकच निनाद पसरला की पाडगावकर, तुम्हाला आमचा लाख लाख सलाम.
सलाम है सबको सलाम. ज्याच्या हातात दंडा त्याला सलाम. लाथेच्या भयाने लाथेच्या भयाने डावा हात गांडीवर ठेवून उजव्या हाताने सलाम. बघणाऱ्याला सलाम, न बघणाऱ्याला सलाम, विकत घेणाऱ्याला सलाम, विकत घेण्याचा इशारा करणाऱ्याला सलाम. सलाम प्यारे भाइयों और बहनों, सबको सलाम.
वटारलेल्या प्रत्येक डोळ्याला सलाम. वैयक्तिक पातळीवरची दहशत. वटारलेल्या प्रत्येक डोळ्याला सलाम. शेंदूर थापलेल्या दगडाला सलाम. लाखो खर्चून बांधलेल्या देवळांना सलाम. देवळातल्या देवांच्या धाकाला सलाम. देवांचे आणि धर्मांचे कंत्राट घेणाऱ्यांना सलाम. रिकाम्या हातातून उदी काढणाऱ्या बुवाला सलाम. हवेतून अंगठी काढणाऱ्या बडे बुवाला सलाम. शनीला सलाम, मंगळाला सलाम, भीतीच्या प्रत्येक ठेकेदाराला सलाम. शनीला सलाम, मंगळाला सलाम, भीतीच्या प्रत्येक ठेकेदाराला सलाम. आईवर आईवर आयुष्यभर गुरगुरणाऱ्या बापाला सलाम. बापावर गुरगुरणाऱ्या साहेबाला सलाम. साहेबाची टरकवणाऱ्या त्याच्या साहेबाला सलाम. सलाम प्यारे भाई और बहनों, सबको सलाम. ज्याच्या हातात वृत्तपत्र त्याला सलाम. भाषणांचे, सभांचे फोटो सकट रिपोर्ट छापतो त्याला सलाम. वृत्तपत्रांच्या मालकांना सलाम. त्यांची व्यसन धरणाऱ्या राज्यकर्त्यांना सलाम. ज्याच्या समोर मायक्रोफोन त्याला सलाम. त्यातून न थांबता बोलतो त्याला सलाम. लाखोंच्या गर्दीला सलाम. आणि ही गर्दी झुलवणाऱ्या राजकीय जादूगारांना सलाम. सलाम प्यारे भाइयों और बहनों, सबको सलाम. नाक्यावरल्या दादाला सलाम. नाक्यावरल्या दादाला सलाम. हात भट्टीवाल्याला सलाम. स्मगलरला सलाम. मटकेवाल्याला सलाम. त्यांनी पेरलेल्या हप्त्यांना सलाम. लोकशाहीला बी सलाम आणि ठोकशाहीला बी सलाम. लोकशाहीला बी सलाम आणि ठोकशाहीला बी सलाम. सत्तेचा ट्रक चालवणाऱ्यांना सलाम. सत्तेचा ट्रक चालवणाऱ्यांना सलाम. या ट्रक खाली चिरडलेल्या कुत्र्यांना, गांडुळांना सलाम. ज्याच्या हातात चाकू त्याला सलाम. विमानातून बॉम्ब फेकणाऱ्यांना सलाम. शस्त्रास्त्रांच्या प्रचंड व्यापाऱ्यांना सलाम. काळा बाजारवाल्यांना सलाम. त्यांना फाशी देण्याची घोषणा करणाऱ्यांना सलाम. गटारातल्या पाण्याने इंजेक्शने भरणाऱ्यांना सलाम. तिरडीचे सामान विकणाऱ्यांना सलाम. तिरडी उचलणाऱ्या खांद्यांना सलाम. सामान्य माणसाची मौत सस्ती करणाऱ्या सर्वांना सलाम. सलाम प्यारे भाई और बहनों, सबको सलाम. बिळांना सलाम. सामान्यांचं आयुष्य.
बिळांना सलाम, बिळातल्या उंदरांना सलाम, घरातल्या झुरळांना सलाम, खाटेतल्या ढेकणांना सलाम, गचकरणी भिंतींना सलाम, पिसलेल्या बायकोला सलाम, दीड खोलीतल्या पोरवड्याला सलाम, गाडीत चेंगरणाऱ्या गर्दीला सलाम, किडक्या धान्याला सलाम, भोके पडलेल्या पिवळ्या गंजी फ्रॉकाला सलाम, धंद्याच्या मालकाला सलाम, युनियनच्या लीडरला सलाम, संपाला बी सलाम, उपासमारीला बी सलाम, सर्व रंगांच्या सर्व झेंड्यांना सलाम. स्वातंत्र्य मिळाल्यापासून सगळे राजकीय पक्ष आपल्याला आश्वासनं देत आहेत, पण शहरातल्या चाळीतल्या ठिकाणी सारख्या जागेत संडासात उतारायला पाणी नाही अशी आज अवस्था आहे. सर्व रंगांच्या सर्व झेंड्यांना सलाम, चाळी चाळीतून तुंबलेल्या संडासातल्या लेंड्यांना सलाम, मानगूट पकडणाऱ्या प्रत्येक हाताला सलाम. सलाम प्यारे भाई और बहनो, सबको सलाम. या माझ्या परमपवित्र इत्यादी देशाला सलाम, या देशाच्या सुदात्त सुमंगल सुपरंपरेला सलाम, सर्व बिलंदर घोषणांना सलाम, जातीभेदाच्या उकिरड्यांना सलाम, या उकिरड्यातून सत्तेचे पीक काढणाऱ्यांना सलाम, उपनिषदे आणि वेदांना सलाम, साखर कारखान्यांच्या दादांना सलाम, त्यांच्या शेकडो लॉऱ्यांना सलाम, निवडणुकींना सलाम, निवडणूक फंडाला सलाम, अदृश्य बुक्क्यांना सलाम आणि मतांच्या आंधळ्या शिक्क्यांना सलाम, ससा हाती असलेल्या पारध्यांना सलाम, त्यांच्या तैनातीतल्या गारद्यांना सलाम, दलितांवर अत्याचार करणाऱ्यांना सलाम आणि या बातम्या वाचणाऱ्या सर्व षंडांना सलाम. सलाम प्यारे भाई और बहनों, सबको सलाम. सत्ता संपत्तीच्या भडव्यांचा देश म्हटले तर डोके फोडतील, हलकट लाचारांचा देश म्हटले तर रस्त्यावर झोडतील, खरीदले जाणाऱ्यांचा देश म्हटले तर वाटा रोखतील, देवाधर्माविषयी नेत्याविषयी वाईट बोललो तर नाक्यावर गाठून ठोकतील, शोषण करणाऱ्यांचा देश म्हटले तर नोकरीवरून काढतील. म्हणून म्हणून आधी माझ्या नपुसकत्वाला सलाम, म्हणून आधी माझ्या नपुसकत्वाला सलाम, नंतर ठोकू शकणाऱ्या प्रत्येक हाताला सलाम आणि त्यानंतर अर्थातच या माझ्या परमपवित्र सुदात्त सुमंगल देशाला सलाम, या देशाच्या महान परंपरेला सलाम. सलाम प्यारे भाइयों और बहनों, सबको सलाम.
अनेक हात असते तर अनेक हातांनी केला असता सलाम, अनेक हात असते तर अनेक हातांनी केला असता सलाम, लेकिन माफ करना भाइयो, हात तर दोनच आणि त्यातला डावा लाथेच्या भयाने ठेवलेला गांडीवर, म्हणून म्हणून फक्त उजव्या हाताने सलाम. सलाम प्यारे भाइयो और बहनों, सबको सलाम.
सलाम. मग प्रतीक, काय रे तन्मय, कशी काय वाटली कविता?
खरंच. पण सर, निसर्गाचा प्रेमकाव्य लिहिणारा हा कवी अशी सगळ्यांची वाजवू शकतो.
तन्मय, इथेच या कवीचं पूर्णत्व सिद्ध झालेलं आहे.
हम्म.
तुला सांगतो, तमाम रसिकांनी पाडगावकरांना आणि त्याच्या प्रतिमेला लाख लाख सलाम केलाय.
सर, तेव्हा साधारणपणे साल काय असेल हो?
मला वाटतं काहीतरी एकोणीसशे पंच्याहत्तर ते ऐंशीचा कालखंड होता तो.
<laughs> ए, त्यावेळी तुझा जन्म तरी झाला असेल काय?
लगेच. छान.
पण फक्त सलामसारखीच कविता लिहून थांबले नाहीयेत, अशा प्रकारच्या अनेक कविता त्यांनी लिहिलेल्या आहेत.
सर, आज जशी परिस्थिती आहे ना तेव्हा पण तशीच होती का?
हो, म्हणजे परिस्थिती तशीच आहे, फक्त तीव्रतेचं प्रमाण थोडंसं पूर्वीपेक्षा आज थोडंसं जास्त आहे. त्याचं कारण ऐक ना, त्याचं कारण असं आहे की या कवितेचे सगळे जे संदर्भ आहेत ना, ते आजच्या काळाला सुद्धा लागू होतात.
खरंय सर. हम्म. राजकीय भ्रष्टपणा, झुंडशाही, संत विचारांची अवहेलना, गुंडगिरी या सगळ्याचा जो त्यांनी समाचार घेतलाय ना, तो प्रत्येकाला प्रत्येकाला आत्मपरीक्षण करायला लावणार आहे.
खरंच.
हा कवी फक्त कविता लिहून थांबला नाही, तर त्या कवितेत विचारांची व्यवहारामध्ये सुद्धा अंमलबजावणी केली.
ती कशी सर?
अ, सर मी सांगू?
बोल.
अ, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या जानेवारीत सलामला महाराष्ट्र राज्य पुरस्कार मिळाला होता आणि त्यांनी तो चक्क नाकारला.
आई शपथ, महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार त्यांनी नाकारला.
होय, आणि त्याचं कारण म्हणजे त्या काळातील निवड समितीने निवडलेली दुसऱ्या लेखकांची तीन पुस्तकं सरकारने नाकारली आणि यालाच म्हणजे सरकारला निषेध म्हणून त्यांनी स्वतःला मिळालेला पुरस्कार नाकारला.
करेक्ट आहे. म्हणजे सरकार हे कुठल्या पक्षाचं असो किंवा सरकार ते कुठल्या वादाचं असो, लेखन स्वातंत्र्याचा अवमान करून जर कोणी लोकशाहीची भाषा करत असेल तर हा लोकशाहीचा अपमान आहे, असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं.
बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, या उक्तीप्रमाणे वागणारा हा कवी आपल्याला लाभला हेच किती मोठं भाग्य.
आणि सर, याच त्यांच्या सलामच्या काव्यसंग्रहाला एकोणीसशे एक्क्याऐंशी सालीचा साहित्य अकादमी अवॉर्ड मिळाला.
हम्म.
I am right sir?
हो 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 प्रतीक, तन्मयमधला बदल दिसला का तुला?
Sir, after all my name is also Tanmay यार.
हो हो.
पण हा पुरस्कार फक्त कवितेला नव्हता, त्यातल्या विचारांचा होता. कारण पाडगावकरांना माणसातील माणूस शोधायचा होता, त्यांना माणूस समजून घ्यायचा होता.
सही. म्हणजे प्रेम कविता लिहिणारा माणूस गोष्टी पण लिहू शकतो.
हम्म
हम्म एका बाजूने प्रेम आणि दुसरीकडे अन्यायाविरुद्धची चीड, या सगळ्यातूनच त्यांचा सलाम निर्माण झाला.
हम्म.
हम्म.
आणि हे सगळं करत असताना त्यांनी कुठल्या पक्षाचा झेंडा हाती घेतलेला नाहीये. त्यांच्या हातामध्ये होती ती फक्त लेखणी आणि स्वतंत्र विचार होता. म्हणजे कुठल्याही वादानं मोहग्रासित न होता त्यांनी निर्विवादपणे क्रांतीचा प्रारंभ केलेला आहे.
सर, सलामसाठी मिळालेला त्यांना अकादमी पुरस्कार स्वीकारतानाचं त्यांचं भाषण मी माझ्या डायरीत लिहून ठेवलंय.
कुठं आहे?
वाचू सर?
अरे वाच ना तन्मय, आता नीट लक्ष दे.
Yes sir.
हा हा बोल.
ऐका पाडगावकर काय म्हणतात.
हम्म.
माझी कविता मला नवनिर्मितीचा आनंद देते. नवनिर्मितीच्या प्रेरणेतूनच मी माझे माणूसपण खऱ्या अर्थाने अनुभवतो. कवी कुठलाच अनुभव नाकारत नाही.
हम्म.
कुठल्याही साच्यात न अडकता जीवनाप्रमाणे सतत प्रवाही राहण्याचा त्याचा प्रयत्न असतो. कवीची कविता हे त्याने स्वतःशी आणि जीवनाशी राखलेले सर्वश्रेष्ठ इमान होय. या नवनिर्मितीच्या प्रेरणेइतकीच माणसाची स्वातंत्र्याची प्रेरणा मला मोलाची वाटते.
हम्म.
स्वातंत्र्याशिवाय नवनिर्मिती केवळ अशक्य.
बरोबर.
स्वातंत्र्याच्या या प्रेरणेचे रक्षण करणे, तिच्यावर कुठल्याही स्वरूपात आक्रमण करणाऱ्या दादागिरी विरुद्ध निर्भयपणे आवाज उठवणे ही सलामची प्रेरणा आहे.
हम्म.
महात्म्यांचे फोटो लाविले, महात्म्यांचे फोटो लाविले, उदबत्त्या हारांचे डोंगर ठेविले, आपुलेची आंधळेपण सेविले, घोषणा करोनी. जात धर्म पाहोन मते दिली, जात धर्म पाहोन मते दिली, गुंड पुंड पूजोन मते दिली, लोकशाहीसी वंद्या केली. सांगा कोणी, नेता जितुका अधिक भ्रष्ट, तितुके तयासी केले पुष्ट. नेता जितुका अधिक भ्रष्ट, तितुके तयासी केले पुष्ट, अनुयायांनीच केले नष्ट, माणूसपण आपुले. सर्वानुमते संमत केले, सर्वानुमते संमत केले, खुनी गुंडाचे नाव रस्त्यासी दिले. सर्वानुमते संमत केले, खुनी गुंडाचे नाव रस्त्यासी दिले, नामकरण सभेसी निमंत्रिले शेकडो लोक.
सारा षंड समाज हे पायी, सारा षंड समाज हे पायी, बातमी वाचून निमूट राही, चालीवरी राष्ट्रगीत गाई गंभीरपणे. भ्रष्टाचारी सर्वत्र मातले, भ्रष्टाचारी सर्वत्र मातले, सज्जनांनी शेपूट घातले, येथ प्रत्येक घरातले हेच दृश्य. उदास होऊन किती व्हावे, उदास होऊन किती व्हावे, किती काळीज कातरावे, किती आपणच चावावे आपुलेची ओठ. आता पळून तरी कोठे जावे, आता पळून तरी कोठे जावे, कुठवर खोट्या स्वप्नांमागे दडावे, किती काळ तरी नाकारावे स्वतःसी पाहण्या. आता पळून तरी कोठे जावे, कुठवर खोट्या स्वप्नांमागे दडावे, किती काळ तरी नाकारावे स्वतःसी पाहण्या. वितळे अज्ञान स्वप्न भ्रांती, फिटे पळपुट्यांची षंड शांती, सत्य दर्शनातूनच खरी क्रांती जन्मा येते. सत्य दर्शन संघटित हाळी नव्हे, आयात केलेली गाळी नव्हे, घोषणांची कंठाळी नव्हे, जाणिले पाहिजे. शक्ती दहशती पुढे वाकेना, शक्ती दहशती पुढे वाकेना, संघटनांपुढे नांगी टाकेना, धर्म कोणताही बांधू शकेना पुढ्या सत्याच्या. धर्म पंथ संघवादांचे कळप टाळिले, धर्म पंथवादांचे कळप टाळिले, एकटे निर्भय उभे राहिले, स्वतःसी स्वतः स्पष्ट पाहिले, न शोधिता पळवाटा. सत्यासी जे सामोरे गेले, सत्यासी निर्भयपणे डोळे भिडविले, पोपट पंचीचे पाढे पडविले, फेकून दिले जयांनी. त्यांचे निर्भय डोळ्यातील शक्ती हीच या उदास बोधाची निष्पत्ती. येथही ग्रंथ समाप्ती, प्रारंभ नव्या जाणीवेचा. इति श्री उदास बोधे कवी जनता संवादे ग्रंथ समाप्ती नाम समास.
सर, म्हणजे पाडगावकरांनी सरकारविरुद्ध बरीच आक्रमक भूमिका घेतली तर.
प्रश्नच नाही. म्हणजे तुला थोडक्यात सांगतो, पुरस्काराच्या कुठल्याही तुकड्यासाठी असंगाशी संग करून स्वतःचं इमान विकणारा हा कोणी सामान्य दर्जाचा कवी नाहीये. गेल्या पन्नास वर्षामध्ये या हिरव्या पात्याचा एक महाकाय वृक्ष तयार झालेला आहे आणि या वृक्षाला पालवी नित्य अजूनही फुटते. म्हणजे एकंदरीत काय, हे प्रचंड वादळामध्ये ज्याला स्वतःच्या स्वत्वाची ज्योत तेवत ठेवता येते तो सूर्यावर अधिकार गाजवू शकतो, जो स्वयंप्रकाशी असतो.
हम्म.
आपले कान बंद करा, आपले ओठ घट्ट मिटा, आपले डोळे झाकून घ्या. सावधान, गल्लीच्या नाक्यावर एक मोठा दादा असतो. बारा भट्ट्या आहेत त्याच्या मालकीच्या. खून पडेल, सावधान, खाली मान, बंद डोळे बंद कान. पुढारी आले, नमस्कार. पुढारी आले, नमस्कार, झिंदाबाद, जय जयकार. पुढारी साधे असतात, त्यांच्या नावे बँकेमध्ये खाते देखील असत नाही. अहो, पुढारी साधे असतात, त्यांच्या नावे बँकेमध्ये खाते देखील असत नाही. पुढाऱ्यांना बूड असते, पुढाऱ्यांना बूड असते. बुडाखाली खुर्ची असते, खुर्चीखाली सत्ता असते, सत्तेखाली गुंड असतात, गुंडांखाली पोलीस असतात, पोलिसांखाली. खबरदार, आधी ओठ घट्ट मिटा, आधी ओठ घट्ट मिटा. सावधान, खाली मान, बंद डोळे बंद कान. उद्याच्या पेपरामध्ये पुढाऱ्यांचा फोटो येईल. मला खूप भीती वाटते, तुला खूप भीती वाटते, त्याला खूप भीती वाटते, तिला खूप भीती वाटते. भीती जरा थांबण्यासाठी केमिस्टकडे गोळ्या असतात. भीती जरा थांबण्यासाठी केमिस्टकडे गोळ्या असतात. गोळ्या घेताच झोप येते, झोप येताच भीती थांबते. लहान भीती दोन गोळ्या, मोठी भीती सहा गोळ्या. वीस गोळ्या घेतल्या तर भीती थांबते कायमची. खबरदार, ओठ मिटा, त्याआधी गोळ्या गिळा. सावधान, खाली मान, बंद डोळे बंद कान. काळोखाच्या रांगेमध्ये निमूटपणे उभे राहा, काळोखाच्या रांगेमध्ये निमूटपणे उभे राहा. पण राव, पण राव एक सांगा, ही रांग कुठे जाते? पण राव एक सांगा, ही रांग कुठे जाते? खबरदार, प्रश्न नको.
जो प्रश्न विचारील त्याची पटकन नोकरी जाईल. माणसाला बायको असते, बायकोला पोरे होतात, पोरांना भूक लागते, भुकेला नोकरी लागते, नोकरीला मनाचे मढे लागते. तरी पण एक सांगा, ही रांग कुठे जाते? ही रांग कुठे जाते? सावधान, खाली मान, बंद डोळे बंद कान. तरी पण एक सांगा, ही रांग कुठे जाते?
सर, कवीने चेतावलेलं हे क्रांतीचं स्फुल्लिंग आजही तितकेच उद्बोधक आणि प्रेरणा देणारे.
हा.
हम्म.
म्हणजे काय?
हो हो
कारण स्वातंत्र्यापासून आजपर्यंत आपण पावलो पावली भरकटतच आहोत.
पण सर, मग पाडगावकरांच्या कवितेचा का उपयोग झाला?
तन्मय, कुठली क्रांती किंवा परिवर्तन हे एका दिवसात किंवा एका रात्रीत कधीच घडत नाही.
पण सर, कधी होणार परिवर्तन? मला तर समोर काहीच दिसत नाहीये.
होईल ना. मी आशावादी आहे, माणसाने आशावादी असायला हवंय. तुला सांगतो, एक दिवस असा येईल की तिथे पाडगावकरांच्या विचारांचाच विजय झालेला तुम्हाला दिसेल. कारण पाडगावकरांची कविता म्हणजे माणसाने माणसासाठी माणसावर केलेलं प्रेमकाव्य.
मानवेळावनी धुंद बोलू नको, मानवेळावनी धुंद बोलू नको. चालता नाशी चालता नाशी वीज तोलू नको, मानवेळावनी धुंद बोलू नको. ऐक माझे जरा, ऐक माझे जरा, हट्ट नाही खरा, दृष्ट लागेल ग, दृष्ट लागेल ग, दृष्ट लागेल ग. मानवेळावनी धुंद बोलू नको, मानवेळावनी धुंद बोलू नको.